गुलमोहर शासकीय विश्रामगृहाच्या नूतनीकरणामुळे पर्यटकांसाठी उत्कृष्ट सोयी निर्माण होणार असल्याची भावना व्यक्त केली. तसंच नवीन शासकीय विश्रामगृहाचं काम लवकर पूर्ण होऊन तेही पर्यटकांच्या सेवेसाठी उपलब्ध होईल असा विश्वास व्यक्त केला. विश्रामगृहाच्या नूतनीकरणासाठी 25 लाख रुपये खर्च करण्यात आले असून तीन VIP suite, dining hall, kitchen, परिसर सुशोभीकरण आणि भिंतीचं बांधकाम करण्यात आलंय. कार्यक्रमाला सार्वजनिक बांधकाम विभाग कर्जतचे डेप्युटी इंजिनियर श्री संजीव वानखेडे, बांधकाम विभागाचे अधिकारी, महायुतीचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि कर्जतकर नागरिक उपस्थित होते.
संपूर्ण मतदारसंघामध्ये मागील 5 वर्षामध्ये जी विकास कामे मंजूर करून आणलेली आहेत, त्या विकास कामांची आता पूर्ण होत असताना काही कामांचं लोकार्पण आता सुरू झालेले आहे. आज आपण या ठिकाणी गुलमोहर रेस्ट हाऊसचं आम्ही त्या ठिकाणी नव्याने त्या ठिकाणी याचं नूतनीकरण केलेलं आहे आणि नवीन आता या ठिकाणचं गुलमोहर रेस्ट हाऊस तयार होत आहे. त्याची पाहणी करण्यासाठी सुद्धा मी आज आलेलो आहे. मार्चपर्यंत हे गुलमोहर रेस्ट हाऊस पूर्ण होईल. अतिशय एक चांगली वास्तू कर्जतकरांना या ठिकाणी पाहायला मिळेल. कर्जतमध्ये येणारे बाहेरचे पर्यटक असतील, बाहेरचे गेस्ट आपल्याकडे येत असतात आणि यांच्यासाठी आपल्याकडे कर्जतमध्ये एक शासकीय एखादी वसतिगृह असावं आणि ते सुसज्ज असं असावं आणि म्हणून हे रेस्ट हाऊस आपण या ठिकाणी 3-3.5 कोटी रुपये खर्च करून या ठिकाणी बनवण्यात येत आहे. अतिशय चांगल्या पद्धतीचे डेव्हलपमेंट सुरू आहे. मार्चपर्यंत पूर्ण होईल आणि हे वसतिगृह, हे गुलमोहर, हे ऐतिहासिक वसतिगृह या ठिकाणी PWDचं आहे. या ठिकाणी आपल्याला साऱ्यांना कर्जतकरांना अभिमान वाटेल असं एक वसतिगृह या ठिकाणी लवकरच सुरू होईल. शासनाचा या संदर्भात प्रस्ताव आहे, सर्वे सुरू आहे. नवीन जिल्ह्यासंदर्भात संपूर्ण आता सरकार त्या बाबतीत विचाराधीन आहे आणि लवकरात लवकर या संदर्भात माहिती मिळेल.
ज्ञानेश्वर बागडे, VikasNama.